राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपल्या karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 20 जुलै व मागेही संदेश दिला होता की आपल्या राज्यामध्ये 20 जुलैपासून हवामानामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहे. त्या अनुषंगाने आज सर्वदूर प्रखर उष्णता आणि निरभ्र आकाश आहे, परंतु संध्याकाळी 7च्या नंतर या वातावरणामध्ये बदल होऊन ढगाळ वातावरण होईल व स्थानिक लेवलवर काही प्रमाणात तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो. परंतु हा पाऊस 21, 22 आणि 23 या 3 दिवसामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 21 तारखेला आपल्याकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. 21 तारखेला संध्याकाळी 12 ते 1च्या दरम्यान हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण बहुतांश तालुक्यामध्ये फार जोरदार पाऊस होईल. यामध्ये हिंगोली असेल, औंढा असेल, कळमनुरी असेल, सेनगाव असेल. सेनगावच्या लगत जो काही येलदरी धरणाचा परिसर आहे, या येलदरी धरणाच्या परिसरामध्ये रात्री 1:30च्या दरम्यान मुसळधार पाऊस होणार आहे. कारण हे जिंतूरपासून एक 15 किलोमीटर अंतरावरच हे धरण आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, याच्यानंतरही 21 तारखेला सर्वात जास्त आणि मुसळधार पाऊस, सर्वसाधारण जोरदार म्हणायला काही हरकत नाही. आणि हा पूर्ण जिल्ह्यामध्ये नसेल तर काही ठिकाणी तर अवश्यच पडणार आहे. त्यामध्ये हिंगोली सांगितलेलं आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हा पाऊस फार जोरदार होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद आहे, मुखेड आहे, कंधार आहे, नरसी नायगाव आहे, पेठ उमरी आहे, या ठिकाणी फार जबरदस्त आणि जोरदार पाऊस रात्री 12 ते 2च्या दरम्यान हा होणार आहे. तसंच त्या पलीकडे कर्नाटकचा जो काही भाग आहे, बिदर वगैरे, त्या भागामध्ये हा पाऊस समोर सरकणार आहे. त्यातल्या त्यात लातूरचा जो काही परिसर आहे, लातूरच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होईल 21 तारखेला. परंतु 22 तारखेला हा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याच्याच पलीकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची फार कमतरता आहे आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये 22 तारखेला रात्री 7:30 ते 8च्या दरम्यान हा पाऊस पडणार आहे. सोलापूर आहे, त्याच्यानंतर कराड आहे, सातारा आहे, सांगली आहे, या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर समोर नाशिक आणि मालेगाव या ठिकाणी 22 आणि 23 तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण या भागामध्ये, पैठण तालुक्यामध्ये चांगला जोरदार पाऊस होईल, पण बाकीच्या इतर तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हा सर्वदूर नसून हा काही भागामध्ये पडणार आहे, परंतु जालना जिल्ह्यामध्ये परतूर, मंठा वगैरे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये तुरळक प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. त्यात पलीकडं जसं की 22 आणि 23 तारखेला आपल्याकडे हा पाऊस काही ठिकाणी जोरदार, जसे की परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी आणि सेलू या भागामध्ये हा जोरदार पडणार आहे. तर बाकीच्या जिंतूर असेल, मानवत असेल, पाथरी, मानवत, पूर्णा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. वसमतमध्ये थोडासा जोरदार पाऊस पडेल. गंगाखेडमध्ये सर्वसाधारण पाऊस राहील. पालम आणि सोनपेठ या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तेव्हा हा पाऊस परत पाथरी आणि सेलू ह्या जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र समाधानकारक आणि जोरदार पडणार आहे 22 तारखेला. 21 तारखेला हा पाऊस यवतमाळचा जो विदर्भाचा जो काही पट्टा आहे, विदर्भ पूर्व विदर्भ या ठिकाणी 21 आणि 22 तारखेला विदर्भातला यवतमाळ असेल, आर्वी असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या भागामध्ये हा पाऊस जोरदार होणार आहे. परंतु अकोला, बुलढाणा, मेहकर, लोणार वगैरे हा जो काही परिसर आहे, मलकापूर जो परिसर आहे या परिसरामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. कारण ऑलरेडीच तिकडे मेहकर वगैरे या ठिकाणी फार अति पाण्यानंच शेतकरी बेजार आहेत, सर्व शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. तेव्हा ते 22 आणि 23 तारखेला हा पाऊस समोर खानदेश विभागामध्ये पडणार आहे. खानदेशमध्ये जळगाव असेल, एरंडोल असेल, अमळनेर असेल, रावेर असेल, पाचोरा असेल, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जोरदार पावसाची खानदेशमध्ये काही शक्यता नाही आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 21 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत आपल्याकडे भाग बदलत काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची फार कमतरता आहे. या बीड जिल्ह्यामध्ये धाराशिव आहे, बार्शी आहे या ठिकाणी थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसंच परळी, गेवराई, वडवणी या भागामध्ये हलका तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो. तसंच अलीकडं तुळजापूर वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यावेळेस शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे 21 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये अति जास्त पाऊस होऊ शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि विदर्भामध्ये यवतमाळचा जो काही परिसर आहे यवतमाळच्या परिसरामध्ये सर्वात जास्त पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परत एकदा आपले जे काही परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी या गावातले शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कमी जास्त अधिक प्रमाणामध्ये 22 आणि 23च्या मध्यरात्री असेल हा पाऊस आपल्याकडे चांगला जोरदार पडणार आहेत. आमचे जे संजय पामे साहेब जे आहेत त्यांनाही या पावसाची फार नितांत आतुरतेने वाट पाहत आहात, परंतु त्यांची ही यावेळेस इच्छा पूर्ण होईल आणि सर्वदूर पाथरी तालुक्यामध्ये हा पाऊस होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश मी इथे थांबवतो. पुढील संदेश लवकरच तुमच्यापर्यंत परत एकदा पावसाबद्दलची व्यवस्थित माहिती देण्यासाठी मी उपस्थित राहील. तोपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा.